नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. जळगावमधील भुसावळ तालुक्यातील हतनूर धरणाला हर घर तिरंगा या थीम अंतर्गत विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. भुसावळ तालुक्यातील हतनूर धरण हे एक्केचाळीस दरवाजाचे असून सध्या हतनूर धरणाचे दहा दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडलेले आहेत. पंधरा ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर आज सायंकाळपासूनच हतनूर धरणाच्या एक्केचाळीस दरवाजाला हर घर तिरंगा या थीम अंतर्गत विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माननीय पंतप्रधान मरेन नरेंद्र मोदी साहेब यांच्या आदेशानुसार तसेच महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागानुसार यांनी दिलेल्या सूचनांनुसार हर घर तिरंगा या योजनेअंतर्गत हतनूर धरणावरती तिरंगा च्या थीमवरती लाईट बसवण्यात आलेले आहे. दरवर्षी आपण थोड्या प्रमाणात बसवत होतो, परंतु शासनाच्या आदेश असल्यामुळे आपण एक्केचाळीस दरवाजांना हे तिरंग्या कलरचे लाईट बसवलेले आहे. तसेच हे लाईट आता आपण तेरा, चौदा आणि पंधरा हे तीन दिवस चालू ठेवणार आहोत रात्रीच्या वेळेस. तरी सर्व परिसरातील नागरिकांना मी या क्षणाचा आनंद घेण्याचे आवाहन करतो आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. मी एस जी चौधरी, उपविभागीय अधिकारी, पाटबंधारे उपविभाग, सावदा.
तर स्वातंत्र्य दिनानिमित्त बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयाला तिरंग्याची विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. रात्रीच्या वेळी ही तीन तिरंग्याची रोषणाईने नागरिकांचे लक्ष वेधले. देशभरात अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त साजरा केला जात आहे. तर यानिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात येत आहे. या स्वातंत्र्य दिनानिमित्त मोठी तयारी बुलढाणा जिल्हा प्रशासनाने केली आहे. तिरंग्याचा आकर्षक विद्युत रोषणाई आजपासून करण्यात आली आहे. तर विद्युत रोषणाईमुळे सायंकाळी आणि रात्रीच्या वेळी मनमोहक दृश्य पाहायला मिळते. भाजप नेते विधानसभा निवडणुका हरणार आहे हे मात्र नक्की, असा दावा बाळासाहेब थोरात यांनी केला आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडी एकत्र बसून मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेऊ, आम्ही एकशे ऐंशी जागा जिंकणार आहोत, त्यानंतर आम्ही बसून तो निर्णय घेऊ, त्यांना असं म्हणायचं होतं, असंही ते यावेळी म्हणाले. तसेच सध्या अजित पवार आणि कुटुंबियांनी त्यांना बोलवण्यासाठी एक एजन्सी लावलेली आहे, ती एजन्सी जे सांगतात तेच ते बोलतात, असंही ते यावेळी म्हणाले.
पुण्यातल्या एका जमीन प्रकरणावरून सुप्रीम कोर्टानं आज सरकारला झापलंय. येत्या उद्यापर्यंत दुपारपर्यंत त्याचा मोबदला द्या, नाहीतर लाडकी बहीण योजनेचे पैसे पैसे बंद करू असं म्हटलं कोर्टानं.
हा, माननीय सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलेलं आहे की शेतकऱ्याचा मोबदला त्याला वेळेवर मिळाला पाहिजे आणि योग्य मिळाला पाहिजे. त्या बाबतीतले निर्णय तुम्ही घेत नाही आणि तुम्ही मात्र पैशाचा उधळपट्टी चाललेली त्यांना दिसते आहे. हे कुठेतरी जे आहे हा फरक हा माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सुद्धा निदर्शनाला आलेला आहे. आता लाडकी बहिणा योजना म्हटलं तर बहिणीला पैसे मिळतात, आम्हाला वाईट वाटत नाही, परंतु राजकारणाकरता हे सगळं चाललंय, सत्तेकरता चाललंय. यांना सत्ता लाडकी आहे, बहिणा लाडकी नाहीये. आणि तुम्ही शेतकऱ्याच्या बाबतीतला तर त्यांची उदासीनता, त्यांचा जो भाव भेदभाव शेतकऱ्याच्या बाबतीत दुर्दैवानं पाहण्याची दृष्टीच योग्य नाही भारतीय जनता पक्षाची आणि या संपूर्णपणे महायुतीची, ही कायम माहिती आहे. आज सर्वोच्च न्यायालयाने ते सिद्ध केलं.
पवार कुटुंबियांनी आपल्याला एकटं पाडल्याचा आरोप अजित पवारांनी प्रचारादरम्यान केला होता.
काय
पवार कुटुंबियांनी आपल्याला एकटं पाडल्याचा आरोप अजित पवारांनी प्रचारादरम्यान केला होता. मात्र आज त्यांनी राजकारण घरात आणल्याचा एक खुद्द कबुली दिली.
नाही नाही त्यांनी आता ती एजन्सी जी लावलेली आहे ती काय सल्ले देते त्यांना, त्या पद्धतीने ते बोलतायत. ती एजन्सी मोठी आहे म्हणता कोणती तरी, तिनं ते सल्ले देत आहेत आणि त्या पद्धतीने गुलाबी रंग हे सगळं सुरू झाले.
उमेदवाराचा सर्वे रिपोर्ट निगेटिव्ह आल्यास भाजप त्यांचं तिकीट त्यांना देणार नाही. विद्यमान आमदारांना सुद्धा हा आदेश लागू होते असं ठरलंय भाजपाचं.
आता भारतीय जनता पक्ष येतो, त्यांच्या बाबतीत मी बोलणं योग्य होणार नाही, परंतु त्यांचा पराभव तिन्ही जणांचा महायुतीचा पराभव हा निश्चित आहे. शंभरच्या आत तिघांचे मिळून आकडा राहील हे मी तुम्हाला आज सांगतोय.
शेवटचा प्रश्न, नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे, काय कारण असेल लांबणीवर जाण्याचं?
नाही, एकंदर त्या बाबतीतली निश्चितता नाही आहे म्हणून बोलणं योग्य होणार नाही की काय होणार का नाही असं नोव्हेंबरमध्ये, याच्या बाबतीत कोणती निश्चितता नाही आहे. हे मात्र वेळ काढायचा प्रयत्न सरकारचा आहे. एक जेवढी सत्ता आहे ती वापरायची, मिळाली आणखी तर घ्यायची आहे म्हणून यांचा प्रयत्न असेल. निवडणूक निर्णय काय अधिक निवडणूक आयोग काय निर्णय करील हे सांगणं कठीण आहे.
संजय राऊत म्हणतात की काँग्रेसकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही असेल तर सांगावं.
हा
संजय राऊत म्हणतात की काँग्रेसकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल तर सांगावं त्यांनी.
नाही, ठीक आहे, ते तसं त्यांना म्हणायचं नाही, त्यांना असं म्हणायचं की सगळेच महाविकास आघाडीचे आम्ही एकत्र आहोत आणि त्यावेळेस निर्णय घेऊ. ज्यावेळेस महाविकास आघाडी एकत्र बसू आम्ही, विजयी झाल्यानंतर एकशे ऐंशी पर्यंत जागा येतील, आम्ही एकत्र बसून निर्णय घेऊ असं त्यांना म्हणायचं होतं. आपला समजून घेण्यात गैरसमज झाला आहे.
आमच्या काँग्रेस पक्षाची परंपरा आहे की निवडून आल्यावर मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरतो, असं वक्तव्य सतेज पाटील यांनी केलं. त्याचबरोबर महाविकास आघाडी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहे. पहिले घटक पक्ष आणि राहिलेल्या जागा मग तिन्ही पक्षात वाटप होईल. जनतेची प्रतारणा होणार नाही, पण शाश्वत सरकार देण्याचा आमचा प्रयत्न राहणार असल्याचंही ते यावेळी म्हणाले.
पवार कुटुंबियांना मात्र आज त्यांनी आपल्याच घरात राजकारण आम्हाला नको होतं अशी कबुली दिली.
मला वाटतं थोडा उशिरा झाला असं वाटतंय, कारण की हा निर्णय निवडणुकीपूर्वीच झाला असता तर संयुक्तिक झाला असता.
सुप्रीम कोर्टानं आज पुण्यातल्या एका जमीन अधिग्रहण संदर्भातला एक सरकारला झापलंय की उद्या दुपारपर्यंत त्याचा मोबदला द्या, नाहीतर लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद करू.
नाही, मला वाटतं एकूणच सरकारची भूमिका ही नकारात्मक सगळ्या बाबतीत त्या ठिकाणी पाहायला मिळते. हायकोर्ट हस्तक्षेप करते अनेक प्रकरणामध्ये. बुलढाण्यामध्ये फूड पॉयझनिंग झालं त्यामध्ये सुद्धा हायकोर्टनं हस्तक्षेप त्या ठिकाणी केला. अनेकदा आता कोर्ट हे लेजिस्लेशन लेजिस्लेटिव्ह डिसिजन्समध्ये त्या ठिकाणी येतंय, कारण की सरकार काम करत नाही अशी वास्तवता आपल्याला बघायला मिळते.
नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे. काय वाटतं, लांबणीवर का पडलं?
मला वाटते अठ्ठावीस तारीख ही आपली मागच्या वेळी सरकार स्थापन केलं, टेक्निकल मुद्दा आहे तो, परंतु एवढ्या लांब जातील असं वाटत नाही. ऑक्टोबरमध्येच निवडणूक होतील अशी साधारणपणे आम्हाला अपेक्षा आहे.
उमेदवारांचा सर्वे रिपोर्ट जर का निगेटिव्ह आला तर त्यांना तिकीट मिळणार नाही, तोच आदेश विद्यमान आमदारांना सुद्धा लागू होईल असा भाजपाचा निर्णय झाला आहे.
नाही, भाजपाचा काय निर्णय झाला आम्ही सांगू शकत नाही, कारण की आता त्यांच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे, त्यामुळे त्यांचा निर्णय होऊ शकतो, शंभरही बदलायचा निर्णय होऊ शकतो. परंतु आमच्या पक्षात मात्र आम्ही निश्चितपणे सगळ्यांना विश्वासात घेऊन सर्वे रिपोर्टच्या आधारावर महाविकास आघाडीपुढे एकत्रितपणे विनेबिलिटी ज्याची आहे त्याला उमेदवारी देण्याची आमची भूमिका राहील.
नितीन देशमुखांना एसीबीची नोटीस आली चौकशीची. नितीन देशमुख जे आमदार
कशा संदर्भात मला माहिती नाही, मी माहिती घेऊन बोलतो त्याच्यावर. मला माहिती नसलं तर बोलणं संयुक्तिक राहणार नाही.
महाविकास आघाडी किती जागा मागणार आहे?
महाविकास आघाडी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा मागणार आहे,
हा, काँग्रेस किती मागणार?
कारण की तुम्ही प्रश्न महाविकास आघाडी मिळाल्यामुळे महाविकास आघाडी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा. आता सीट वाटप पहिलं घटक पक्ष आणि मग राहिलेल्यामध्ये आम्ही तिन्ही पक्षात व्यवस्थित वाटप होईल. शेवटी महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे महाविकास आघाडीची सत्ता आहे आणि म्हणून जनतेची प्रार्थना आमच्याकडून होणार नाही. योग्य सरकार, योग्य निर्णय, योग्य सीट वाटप करून राज्याला जे शाश्वत सरकार पाहिजे तो देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
मुख्यमंत्री पदासाठी कुठेतरी संजय राऊत आग्रही दिसत आहेत,
नाही, प्रत्येक पक्ष आपली भूमिका मांडतोय. शेवटी हा वरिष्ठ पातळीवर एकत्र बसून निर्णय होईल.
काँग्रेसकडे चेहरा नाही मुख्यमंत्री.
नाही, चेहरा नाही असं म्हणता येणार नाही. काँग्रेस पक्ष एवढा मोठा, आमच्या पक्षातली एक प्रथा परंपरा आहे की निवडून आल्यानंतर आमदार एकत्रित बसतात आणि त्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा निर्णय होत असतो. आज त्याच्यावर बोलवून आमची विनंती आहे, महाविकास आघाडी एकसंघ आहे, कुठलाही प्रयत्न मिठाचा खडा टाकण्याचा झाला तरी त्याचं यश यश मिळणार नाही. आम्ही एकसंघपणे या निवडणुकीला सामोरं जाऊ.
एक संघ भावना तुम्ही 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 जपताना दिसताय.
पण त्यांनी काँग्रेसला आवाहन केलंय की तुमच्याकडे काँग्रेसचा चेहरा आहे का मुख्यमंत्री पदाचा?
एक संघ भावना तुम्ही जपताना दिसताय.
नाही, आमच्याकडं आहे, काही अडचणीचं कारण नाही. नाव मी सांगणं संयुक्तिक नाही.
एक संघाची जी भावना तुम्ही बोलून दाखवा, तुम्ही जपताना, काँग्रेसवाले जपताना दिसतायत, पण संजय राऊत वारंवार सांगतायत.
नाही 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 शिवसेना सुद्धा ती जपते, राष्ट्रवादी सुद्धा ते जपते. त्यामुळे तिन्ही पक्ष ठीक आहे. बोलणं मागणं कुठल्याही पक्षाची अपेक्षा असायला काय वाईट हे नाही आहे, म्हणजे गैर नाही. परंतु शेवटी ज्यावेळी आम्ही तिघं एकत्र बसतो त्यावेळी कॉमन मिनिमम प्रोग्राम होतो, कॉमन काही गोष्टी होतात. लोकसभेला तुम्ही बघितलं अनेक विषय प्रसारमाध्यमांना आले, परंतु शेवटी आमची आघाडी झाली, शेवटी एकमत झालं. ठीक आहे, एक दोन तीन सीटामध्ये किरकोळ वाद त्या ठिकाणी झाले, परंतु शेवटी एकत्रितपणे गेलो म्हणून एकतीसचा मॅन्डेट आम्हाला मिळाला. तसंच आता दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आम्हाला शंभर टक्के आम्ही एकशे ऐंशीच्या पुढे जाऊ. चला.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven.